हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज 15 ऑगस्ट आहे, तर सगळ्यांना 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर व्लॉग हा येऊन म्हणजे 15 ऑगस्ट झालेला असेल, व्लॉग नंतर येईल, पण तरीही आज 15 ऑगस्ट आहे, तर तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर कालच्या दिवशी ना व्लॉग स्टार्ट केला मी सकाळी, पण त्यानंतर ना व्लॉग केलाच नाही. म्हणजे सकाळी केला मी, स्वयंपाक केला तोपर्यंत, आणि त्यानंतर वेळच मिळाला नाही, कारण ब्लाऊज स्टिच करायचं होतं, तर ब्लाऊज स्टिच केलं. परत त्यानंतर मला रांगोळी जी आहे ती अपूर्ण होती. हे एक पेज म्हणजे हे एक जे शीट होतं ते केलेलं नव्हतं, तर काल मी हे पण करून घेतलं. ती पण रांगोळी कंप्लीट केली, ब्लाऊज कंप्लीट केलं आणि पूजेची जी सगळी भांडी होती ना ती मी गोळा करून ठेवून दिलेली होती, वॉश केलेली नव्हती. तर काल संध्याकाळी पण मी ते भांडे वगैरे सगळे देवाचे भांडे मी आवरून घेतले, कारण परत आता गणपती आहे, हरतालिका आहे, तर त्याला लागतीलच पूजेची भांडी. तर मग सगळी आवरून मी व्यवस्थित घासून पुसून सगळी ठेवली गेली आहेत, म्हणजे ठेवली नाही आहेत, इथंच आहेत, धुवून याच्यातच ठेवलेली. आणि इथला पसारा हा नेहमीच असतोच असतो, कितीही आवरून ठेवायचं म्हटलं तरी ते आवरलं जात नाही. आणि आज सुट्टी होती त्यामुळे आज खूप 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 उशीर झाला उठायला, बराच वेळ झाला. माझं असं होतं की मी रोज अलार्म लावते आणि त्या वाजली की लगेच उठते, पण आज सुट्टी होती म्हणून मी काल तो बंद करून ठेवला आणि अलार्म होता म्हणून जागच आली नाही. तर असो, तो सगळं जे आहे उशीर उशीर झाला आहे. आणि आज जन्माष्टमी आहे, तर जन्माष्टमीचा उपवास आहे. खरं माझा एकटीचाच उपवास आहे, मिस्टरांचा आणि रोहिणीचा नाही आहे. रोहिणीकडनं तर होतच नाही, पण मिस्टरांकडनं पण होत नाही, त्यांच्याकडनं उपवास होत नाही. आणि या आठवड्यात असं झालं की 3-3 उपवास आले. सोमवार होता, अंगारकी होती आणि त्यानंतर आज जन्माष्टमी आहे. तर साबुदाणा टाकला आहे भिजायला, कारण आज उपवास सोडत नाही, पूर्ण दिवस उपवास करावा लागतो. तर साबुदाणा टाकला आहे मी भिजायला. मिस्टरांना बाहेर पाठवलं आहे, कारण बटाटे वगैरे घेऊन या, आणि त्यांना पण वेगळा स्वयंपाक करावा लागेल, कारण त्यांच्याकडनं उपवास होत नाही. कितीही ठरवलं करायचा होत नाही. सकाळी करतील पण संध्याकाळी त्यांना उपवास हा सोडायचा असला तर होतो, पण हा उपवास सोडायचा नसतो, त्यामुळे मग त्यांना होत नाही करायला. मग म्हटलं ठीक आहे, असो, काही देव वगैरे म्हणत नाही, असं उपवास करा, इच्छेने करायचा असो, नाही होत तर काही हरकत नाही. मग त्यांच्यासाठी आता भाजी पोळी करते, माझ्यासाठी साबुदाणा करेल. आणि आज 15 ऑगस्ट होता, तर आमच्या इथे आम्हाला ना शाळेत म्हणजे रोहिणीतला तर शाळेत तो नाही म्हटला मी जाणार नाही सकाळी, त्याला पण झोप फार येते.
इथं खूप मोठी अशी पुडी झालेली आणि इथं पण झाली, काय माहिती उष्णता झाली असेल. असो, तर 15 ऑगस्ट आहे आणि आमच्या इथे आम्हाला आमच्या सोसायटीत नाही होत 15 ऑगस्ट सेलिब्रेट नाही केलं जात, पण आमच्या इथून ना बाल्कनीतून आम्हाला दिसतं सेलिब्रेट होताना. इथे ती तिकडची बिल्डिंग जी आहे तिथे टेरेसवर फ्लॅग जो आहे म्हणजे तिथे सेलिब्रेट केला जातो 15 ऑगस्ट. तर आम्ही आमच्या बाल्कनीतूनच तिथं बघतो आणि छान असे गाणे, राष्ट्रगीत तिथूनच आमचं बघितलं जातं, बोललं जातं. पूजा वगैरे झाली आहे, छान पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि आज सोमवार असला की महादेवाची गाणी असतात, आज कृष्णाची गाणी आहेत. म्हणजे गाणीपेक्षा मी मीराचे भजन लावलेत, छान ऐकायला छान वाटतात, तर ते लावलेत. आणि आता साबुदाणा करते थोड्याच वेळात. आणि 15 ऑगस्ट असलं की शाळेमध्ये आम्ही सकाळी आदल्या दिवशी ड्रेस वगैरे स्वच्छ धुवून, इस्त्री करून, प्रेस वगैरे करून छान कडक असं घडी करून ठेवायचो. आणि सकाळीच उठलं की फ्रेश व्हायचो, तयारी करायचो, कपडे घालायचो छान मस्त आणि सकाळी शाळेत जायचो. आणि आमच्या शाळेमध्ये ना म्हणजे नेहमी नाही पण एक दोन वेळा, म्हणजे मी 8वी 9वीला असताना शाळेमध्ये ना खिचडीची पार्टी पण झाली आमच्या इथं 15 ऑगस्टला. तर कढी खिचडी अशी पार्टी पण झाली आहे शाळेमध्ये, तर खूप छान वाटायचं. आणि नाहीच काही झालं तर बिस्किटचे पुडे ठरलेले असायचे, बिस्किटचे पुडे शाळेमध्ये मिळायचेच मिळायचे, तर ती पण एक मजा असायची. छान गेलं की सगळी गाणे म्हटली जायची, सारे जहाँ से अच्छा, बरीच गाणी जी होती ती गाणे म्हटली जायची, खूप मजा यायची, खूप छान वाटायचं. आता असं काही राहिलं नाही आहे, म्हणजे असेलही, आता रोनित लहान आहे त्यामुळे एवढं काही त्याबद्दल माहीत नाही. आणि तिथे असं कंपल्शन नसतं शाळेमध्ये त्यांनी केलेलं की मुलांनी आलंच पाहिजे शाळेमध्ये, ज्याची इच्छा तो येईल, नाही आलं त्यांना काही नाही. पण मोठ्या मुलांचं असतं की त्यांचे काहीतरी कार्यक्रम असतात 15 ऑगस्टला, तर ते जातातच जातात असतं. जसं आज दक्षचं होतं, त्याने पण रॅलीमध्ये भाग घेतलेला होता, तर तो आज गेलेला होता 15 ऑगस्टला. पण रोनितचं अजून असं काही नाही, त्यामुळे मग त्याला त्याबद्दल एवढं काही नाही, पण माहीत पाहिजे कधीतरी. पण त्याला असं होतं की सुट्टी आहे तर मी झोपणार, सकाळी त्याला बळजबरी उठावं लागतं, असं सगळं होतं. असो, चला. स्वयंपाक झाला आहे, वरण केलं आहे, वरण भात, फोडणीचं वरण केलं आहे, चिंच गूळ टाकून चपाती केली आहे. आणि हे कालच्या पोळ्या शिल्लक होत्या, म्हणजे उरलेल्या होत्या, तर मग त्याची मी गुळाची ठुली, काय म्हणता गं?
जे काय म्हणता नाव नाही माहिती मला, पण पोळ्या ज्या आहेत ना त्याचे तुकडे केले तरी चालतात, पण मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आणि गूळ टाकला, पाणी गरम केलं, त्याच्यामध्ये ते पोळ्या टाकल्या आणि गूळ टाकलं. पोळ्या ज्या आहेत त्या शिजल्यावर आणि गूळ टाकल्यानंतर विलायची पावडर टाकलं आणि शिजवून घेतलं, तर तयार आहे. आणि त्याच्यावर छान असं तूप टाकलं आहे, एकच नंबर आणि खूप टेस्टी लागतं, खूप टेस्टी लागतं आणि खूप छान लागतं. मोबाईल पडता पडता राहिला. तर स्वयंपाक तर झाला आहे करून. आणि हे मला त्यांनीच सांगितलं होतं की पोळ्या उरल्या असतील तर त्याचा गुळाचा काला तरी कर, नाहीतर तसं गरम करून छान तसं पण कर. तूप टाकून एकदम छान लागतं. त्याच्यामध्ये मिरी पूड जरी टाकली तरी छान लागतं. मिरी पूड जसा गुळाचा शिरा करतो ना, सेम जवळजवळ तशी टेस्ट असते. तर स्वयंपाक झाला आहे आणि वाजलेत 12, 1 वाजला आहे, उशीर झाला, खूप उशीर झाला आहे. तर स्वयंपाक त्यांचा झाला आहे, त्यांना जेवायला दिलं, आता रोहिणीतला पण दिलं. आता साबुदाणा तेवढा राहिला आहे, तेवढा करून घेते. फार अशी काही हे नाही, पण ठीक आहे. वाजलेत 1, वाटेल तेव्हा आता करेल, आता काही लगेच करत नाही.
4 वाजले होते आणि मी साबुदाणा करायला घेतला होता आणि साबुदाणा केला आणि मशीनवर म्हणजे केला आणि वाफायला तो ठेवला, मी झाकून ठेवला आणि पुढे गेली मशीनवर काम करत होती. मी काय करत होती ते पुढे दाखवेलच. तर ते करता करता याचं लक्षातच राहिलं नाही आणि हे झालं की मी फुल गॅस करून दिला, तर ते चुकलं. आली मी लगेच, पण तोपर्यंत ते खालचा भाग पूर्ण जळालेला होता. आणि मी आज ना स्वयंपाक वगैरे केला आणि लगेच मशीनवर कामाला लागले, शिलाई मशीन करत होते. तर पसारा होता तो होताच. आणि मग आता साबुदाणा जो आहे तो वरचा वरचा काढून घेतला आणि तो खाणार होती आता, ऑप्शन नव्हतं माझ्याकडे. तर असो, जळला तर जळला. आणि इथे ना हे बघा, मी हे चौरंगावरचं बनवलं आहे. चौरंगावरती असं स्क्वेअर केला आहे आणि खालच्या साईडला असा पानांनी आकार दिलेला आहे. आणि हे जे आहे मी खरं गणपतीसाठीचं बनवते. आणि हे जे आहे मी जो टेबल आहे त्यावर गणपती बसवते, तर त्याच्यावर असं पूर्ण अंथरणार आहे. तर ते स्क्वेअर स्क्वेअरमध्ये मी हे पण बनवले. तर हे दोन गोष्टी मी आज बनवल्या. आणि साबुदाणा जो आहे पूर्ण जळका वास येतोय, जळालेल्यासारखा लागतोय, टेस्ट पूर्ण ती जळल्यासारखी लागते असो. आणि त्याचबरोबर 4 वाजले होते म्हटल्यावर मिस्टरांनी चहा पण ठेवला होता, त्यांनी ठेवला होता, मी ठेवला नव्हता. मी साबुदाणा जळल्यावरच माझं जरा हे झालं असो. आणि मिस्टर इथं गाणे म्हणत होते, जोरजोरात त्यांचे गाणे सुरू होते. आणि त्यांनीच आज चहा त्यांचा आपापला ठेवला आणि मलाही दिला. खरं तर साबुदाणा खायचा होता पण इच्छा झाली नाही आणि मी तो तसा जसा प्लेटमध्ये होता ना तसाच ठेवून दिला आणि चहा प्यायला घेतला. तर असं झालंय की आज साबुदाणा पण नाही खाल्ला आणि काही नाही.
आवरून झालेलं आहे, भांडे वगैरे सगळं आज सकाळचं सगळं पडलेलं आहे, तेच खायचं आहे.
आणि पूजा वगैरे पण, पूजा पण झाली आहे संध्याकाळची. दिवा लावलाय. आणि आज काय झालंय ते तुम्हाला सांगते मी. अहोंनी काय करून ठेवलंय ते पण सांगते. तर हे बघा, ब्रह्मकमळला छान अशी कळी आली आहे. संध्याकाळ आहे म्हणून मी हात लावत नाही, पण मस्त अशी कळी आली आहे. आणि आज लक्ष गेलं माझं संध्याकाळी की त्याला कळी आली, कारण त्या पानामध्ये ते अजिबात कळत नव्हतं, नाहीतर सुरुवातीलाच कळतं आणि मी सारखं बघत होते, पण आज लक्ष गेलं. आणि कळी बघितल्यानंतर ना, जसं गुलाबाच्या फुलाला असं काळे काळे डाग पडले होते, किडे लागले होते, तसं याला पण लागलं होतं. हे बघा, ब्लॅक डॉट दिसतोय ना, ते तसं झालं होतं. तर मिस्टरांनी काय केलं, ते त्यांना असं वाटलं की हे जे इथं मी छोटी छोटी रोपं लावलेली होती, हे एक आहे अजून, पण ती जी दुसरी इथं एक, एक इकडं आणि एक इकडं, अशी तीन जी रोपं लावलेली होती ना, मिस्टरांनी तिघीही काढून टाकली, तिघंही काढून टाकली रोपं. तिघं रोपं म्हणजे मला माहीत पण नाही, त्यांनाच असं दिसलं की तिथं किडं लागली, खराब झालेत, तर त्यांनी काहीही विचार न करता दोघी रोपं काढून टाकली आणि डस्टबिनला टाकली गेली. म्हणजे मी एवढे लावले होते मेहनतीने, पण एवढे लावले होते मी, बऱ्याच दिवसांनी रोपं लावली होती आणि त्याला असं व्हायला लागलं आहे. ठीक आहे, असो, त्याला मला असं वाटतं की त्याच रोपांमुळे होत होतं कदाचित, त्यांनाच असं पूर्ण कीड लागलं, म्हणजे माहीत नाही काय लागलं होतं त्या रोपांना, तर त्याच्यामुळेच मला वाटतं बाकीची रोपं खराब होत होती. तर त्यांनी संध्याकाळी बघितलं, म्हणजे मलाच दिसलं ब्रह्मकमळ की येतं आहे, मी त्यांना सांगितलं आणि येतं तर छान वाटतं खूप ब्रह्मकमळला जर फूल आलं तर. पण त्याला असं दिसलं ना गुलाबाला, एकतर ते उमललंच नाही, बऱ्याच दिवस राहिलं ते तिथेच खराब झालं, पण ते फूल उमललं नाही. तसंच ब्रह्मकमळला नको व्हायला हे असं मनामध्ये भीती वाटली. आणि त्यांनी जी रोपं होती ती वरती हँग केलेली, ज्याला थोडंसं वाटत होतं, ती डायरेक्ट काढून टाकली. तिथं नवीन रोपं आणू असं म्हटलेत, बघूया. आणि आज कृष्ण जन्माष्टमी आहे, तर सकाळी जेव्हा कांदा टोमॅटो घ्यायला गेले तर त्यावेळेला गाजरही घेऊन आले आणि आज मला स्पेशली त्यांनी सांगितलं की आज गाजरचा हलवा बनव, मला तो खायचा आहे. या गाजरचा हलवा खरं बनत नाही. मी त्यांना सांगितलं की गाजरचा जो हलवा असतो त्याचे गाजर वेगळे असतात, पण नाही, त्यांना खायचंच आहे. तर मला म्हटले 2 तू सोलून दे, 3 मी सोलतो, पण तू गाजरचा हलवा बनव. आणि साबुदाणा जो आहे तो पडलाच आहे, खाल्ला नाही. मेथी पण सोलायची.
तर आज आहे जन्माष्टमी आणि जन्माष्टमी ना आमच्याकडे असं सेलिब्रेट नाही केली जात. म्हणजे उपवास जो आहे जन्माष्टमीचा तो केला जातो, प्रत्येकजण जन्माष्टमीचा उपवास करतात आमच्याकडे. पण रात्री जसं 12:39ला झुला झुलवला जातो बाळकृष्णाचा, तर तसं नाही होत. म्हणजे मी आजपर्यंत बघितलं नाही आहे, माहेरी पण नाही आणि सासरी पण नाही बघितलं आहे मी की रात्री 12:39ला बाळकृष्णाचा अभिषेक करून झुला वगैरे झुलवला आहे, असं नाही. आमच्याकडे हा असं म्हणजे जे ब्राह्मण लोकं, म्हणजे मी लग्नाआधीची गोष्ट सांगते, तर लहान असताना ना ब्राह्मण जे असायचे ना त्यांच्या घरी जन्माष्टमी खूप मोठ्या याच्यात सेलिब्रेट केली जायची. आणि माझी एक फ्रेंड पण होती आहे, तर तिच्या घरी पण जन्माष्टमी छान अशी मोठी सेलिब्रेट केली जायची. तर आजूबाजूचे जे लोक असायचे ना तर ते स्वतःच्या घरी सेलिब्रेट नाही करायचे, नाही व्हायची, ते त्यांच्या घरी जायचे 12:39ला आणि त्यांच्या घरी जाऊन तो झुला झुलवायचे आणि तिथं छान गाणे वगैरे म्हणायचे, असं असायचं. तर घरी असं काही नसायचं. ज्यांच्या घरी ती असं छान मस्त असं मोठं सजवलं जायचं, जसं गणपतीसाठी आपण डेकोरेट वगैरे करतो तसंच बाळकृष्णासाठी पण तसं स्टेज केलं जायचं. त्यांना भोगला म्हणजे भोग असायचे, 56 भोग म्हणायचे, पण तसं नाही, बरेच असे नैवेद्य असायचे बाळकृष्णाला. वरती असा छान झुला असायचा, पण बाळकृष्णाला झाकून ठेवलं जायचं आणि 12:39ला छान त्याचा अभिषेक करून त्या झुल्यात ठेवायचं. तर असं सगळं त्यांच्या घरी व्हायचं. म्हणजे आमच्याकडे ना जन्माष्टमीच्या रात्री, म्हणजे आज उपवास आहे ना तर आज रात्री त्यांच्याकडे सगळं असं डेकोरेट केलं जायचं आणि सगळ्या बायका ज्या आहेत ते त्यांच्या घरी जायच्या संध्याकाळी. आणि तिथं आजूबाजूला ना चार चार ठिकाणी असायचं, तर प्रत्येकाच्या घरी जायचं. म्हणजे जेवण ना फराळ म्हणा काही झालं म्हणा, तर 8-8:30ला घरातून निघायचो. या मावशींकडं, त्या मावशींकडं, त्या काकूंकडं असं जात जात आम्ही सगळ्यांकडं दर्शन घ्यायचो, बघून यायचो देखावे कसं केलं आहे काय केलं आहे. आणि मग रात्री आई थांबायची, आम्ही नाही थांबायचो, कारण त्यावेळेला एवढं आमचा शार्प टाईम असायचा 9चा झोपायचा आणि 12:39 म्हटल्यावर म्हणजे 12:30 एकच झालं. तर एवढं जागरण आम्ही लहान असताना तरी कधी केलं नव्हतं आणि अजूनही काही केलेलं नाही आहे. तर आई थांबायची, आई तिथं करायची, झुला वगैरे झुलवायची, पण मी केलेलं नव्हतं. तर मी आज झुला बनवला आहे, छान असा बनवला आहे. माहीत नाही कसं करतात, काय करतात हे मी आजपर्यंत बघितलेलं नाही आहे. बाळकृष्णाचे कसा अभिषेक, तसं तर यूट्यूबवर सगळंच मिळून जातं की कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, पण तसं केलंच नाही आहे कधी. बाळकृष्णाला झुल्यात बसवलंच नाही आहे, नाहीच बसवलं, खरंच नाही बसवलं, जे आहे ते सांगते. तर आज बघूया होतं आहे माझ्याकडनं तर तुम्हाला नक्कीच शेअर करेल, नाहीच झालं तर मग काही नाही. उद्या सकाळी असं पण बाळाचा जन्म झालेलाच असतो बाळकृष्णाचा, तर उद्या सकाळी छान असं झुल्यात बसून छान आंघोळ वगैरे घालून नैवेद्य वगैरे नक्कीच दाखवेल. बघूया आता काय होतंय, कसं होतंय, तुमच्याबरोबर शेअर करेलच.
तर नाही म्हणत म्हणत आज हलवा करायचाच आहे, मिस्टरांची इच्छा आहे तर म्हटलं ठीक आहे चला करा. तर मोठ्या किसणीनं मी ते गाजरचा हलवा जो आहे किसून घेतला आहे, स्किन काढली त्याची आणि छान असं किसून घेतलं जाडसर. कधी कधी मी कुकरलाही तुकडे करून लावलं आणि दूध टाकून छान वाफून घेतलं, तेल तूप टाकलं आणि त्यामध्ये परतून दूध टाकून वाफून घेतलं आणि स्मॅश केलं ना, तशीही सोपी पद्धत आहे, मी तशीही केली आहे आणि तशीही छान लागते. मी गुळाचा गाजरचा हलवासुद्धा केलेला आहे, तोही एकदम छान लागतो. आणि इथं मी आज नॉर्मलच बनवणार आहे, जसा बनवला जातो तुपामध्ये दुधाचा साखरेचा, तर तसाच मी आज गाजरचा हलवा बनवणार आहे. तर इथं कढईमध्ये मी तूप टाकलं आणि तूप टाकल्यानंतर काजू बदाम जे असतात ना, नंतर वरून घालण्यापेक्षा मी असं करते की तूप टाकल्यानंतर काजू बदाम त्यात घालते, परतून घेते आणि मग गाजर जे आहे ते टाकून छान मिक्स करून घेते, जेणेकरून काय होतं डबल डबल पण कामं होत नाही आणि असे पण जे काजू बदाम असतात ते परतून होतात आणि नंतर गाजर बरोबर जे आहेत ते वाफवून हे होतात. तर इथे जो गाजर मी किसून घेतलं होतं तर ते टाकलं आहे आणि छान असं मिक्स करून घेईल. एक 5 मिनटं त्याला मिक्स केल्यानंतर ना बिना दुधाचं असं मी वाफवून घेईल. म्हणजे काय होतं की ते छान वाफवलं की मग त्यामध्ये दूध टाकलं की ते छान लागतं. तर 5 मिनटं झाले आणि मी त्याला छान असं वाफवून घेतलं आहे आणि त्याला असं तुपामध्ये छान मिक्स झालं की मग त्यामध्ये दूध घालायचं. तर इथं मी गारच दूध घेतलं आहे, गरम वगैरे दूध काही केलेलं नाही आहे, कारण ते असं पण छान त्यात मिक्स झालं की होतच होतं. तर दूध घातलं आहे आणि जवळजवळ अर्धा लिटर दूध मी त्या गाजरच्या हलव्यामध्ये घातलं आहे, कारण माझं जे पातेलं आहे ते 2 लिटर दुधाचं आहे आणि त्याच्यातलं मी अर्धा लिटर दूध त्या गाजरच्या हलव्यामध्ये घातले. त्याला मिक्स करून घेतलं आणि दर मी 2-2 मिनिट दर 2-3 मिनिटात मी चेक करून घेत होती. कारण काय झालं आहे, साबुदाणा जेव्हा जळला ना तर एक मनामध्ये हे राहिलं की आपला हलवा जो आहे तो जळायला नको. आणि माझं असं होतं की हा हलवा बनवल्यानंतर मला बाळकृष्णाला नैवेद्य पण दाखवायचा आहे, म्हणून मग म्हटलं आता छान होतच आहे तर आपण नैवेद्य पण दाखवूया आणि तो जळायला वगैरे नको, छान व्यवस्थित झाला पाहिजे असं माझा प्रयत्न होता. तर मग मी दर 1-2 5 मिनिटात 5 मिनिटात चेक करत होती की खाली लागायला नको. तर दूध टाकल्यानंतर मी जवळजवळ दूध आटेपर्यंत त्याला छान असं मिक्स केलं आणि इथं बघू शकता बऱ्यापैकी दूध जे आहे ते कमी झालं आहे आणि घट्ट होतं आणि चवही छान लागते. कोणी कोणी यामध्ये खवाही घालतं, खवा घालतं, तेही छान लागतं, पण मी घालत नाही खवा वगैरे. दूध जे असतं आपलं म्हशीचं दूध असतं, क्रीम फुल क्रीम दूध असतं, ते जर घातलं ना तर मग बाकी गोष्टीची गरज पडत नाही आणि जो हलवा असतो आपला गाजरचा हलवा तो एकदम छान लागतो. दूध जे होतं ते पूर्णपणे आटलं होतं आणि त्यानंतर मग मी इथे जो चहाचा चमचा आहे म्हणजे साखर जसं घालते तसे 4 मोठे चम्मच मी साखर इथं घातली होती. कारण मिस्टरांनी मला सांगितलं होतं की कमी गोडच बनव, फार जास्त गोड बनवू नको, म्हणून मग मी 4 चम्मचच घातली होती. कारण गाजर जे होते ते जवळजवळ 1 किलोच्या आसपास होते आणि त्याला 4 चम्मच मोठी साखर म्हणजे कमीच झाली. तर जास्त घालायचे तर मी 6 चम्मच घातले असते, पण मी इथे 4च घातले. असो, तर ते साखर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं आणि इथे बघू शकता तुम्ही पूर्ण गाजरचा हलवा आहे, त्यातलं दूध वगैरे जे आहे ते पूर्ण कमी झालं आहे, गाजरमध्ये पूर्ण मिक्स झालं आहे. आणि त्यानंतर रात्री मी जागली आणि हलवा जो होता तो नैवेद्य द्यायचाच होता. तर मस्त छान असं डेकोरेट केलं. हे मी फर्स्ट टाईम केलं, याआधी केलेलं नाही आहे. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, झुला मी स्वतः तयार केलेला आहे. परत बाळकृष्णाचे कपडे जे आहेत ते मी घरी मशीनवर स्वतः शिवलेत आणि बाळकृष्णाच्या गळ्यामध्ये जी माळा आहे ती पण मी घरी स्वतः केली. माझ्याकडं सिल्क थ्रेड होता तर त्यापासूनच मी बनवलं आहे, त्याला स्टोन वगैरे चिटकवले आणि हे घरच्या घरी रांगोळी पण मी बनवली आहे. तर असं छान जे मी बनवलेलं होतं त्याचा सगळा वापर करून इथं बाळकृष्णाचा झुला वगैरे छान असं डेकोरेट केलं आहे. आणि खरं तर मोरपंख पाहिजे होता, मागच्या साईडला छान लावला असता, पण मी बाहेर गेलेच नाही तर त्यामुळे मोरपंख काही आणला नाही. तर असो, असं सगळं छान तयार केलं आहे आणि खूप छान वाटत होतं, कारण हे मी स्वतः बनवलेलं होतं, हाताने बनवलं होतं आणि ते देवाला घातलं आहे तर मग अजून छान वाटत होतं. तर आजचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आणि तुम्हाला माझं आजचं जे डेकोरेशन आहे साधं सिंपल सरळ ते कसं वाटलं, जे की मी फर्स्ट टाईम केलं आहे ते.